नमस्कार माझ्या चिमुकल्या बालमित्रांनो, कसे आहात? छान आहात ना? अभ्यास करून राहिले? हां, कमेंट्समध्ये बऱ्याच मुलांनी असं कमेंट्स केलेलं आहे, सर तुम्ही दिलेली माहिती व्हिडिओच्या माध्यमातून शाळेत तर उपयोग होतोच, दैनंदिन जीवनातसुद्धा आम्हाला भरपूर या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळते आणि आम्हाला उपयोग होतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद. तुम्ही सबस्क्राईब केले असाल तर तुम्हाला मी काहीच म्हणणार नाही, पण ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांना मी नक्कीच सूचना देतोय की तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण हा एज्युकेशनल चॅनल आहे murli studio. तुम्ही जर सबस्क्राईब करून ठेवले तर सर्वात आधी तुम्हालाच ही माहिती पोहोचणार आणि मित्रांना शेअर करायला मात्र विसरू नका, त्यांनाही फायदा होऊ द्या. तर मित्र हो, आज गणितावर आधारित एक सुंदरसा व्हिडिओ या आणि माहिती तुम्हाला मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा मित्रांनो, गणितामध्ये संख्या असतात, संख्या वाचन असतात, गुणाकार, बेरीज, वजाबाकी या सगळ्या गोष्टी असतात, आहे ना. त्यासोबतच जशी आपली लिपी आहे त्या लिपीमध्ये एक आहे रोमन संख्या आणि त्या रोमन संख्यांची सुद्धा ओळख तुम्हाला व्हायला पाहिजे. म्हणून रोमन संख्या लिहायचं कसं, त्याचा उच्चार कसं करायचं किंवा ते वाचायचं कसं, याबद्दल सुंदरशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. डाव्या बाजूला रोमन अंक दिलेला आहे, उजव्या बाजूला इंग्रजी अंक दिलेला आहे. One two three four five six seven eight. लिहायचं कसं ते डाव्या बाजूला दिलेलं आहे, तुम्ही पाठांतर करू. नाईन टेन, त्याच्यानंतर फिफ्टीला काय चिन्ह आहे आणि हंड्रेडला काय चिन्ह आहे, सी असं इंडिकेट करतोय, ते तुम्हाला पाठांतर करायचं आहे. त्यांच्यात टू हंड्रेडला सी सी, थ्री हंड्रेडला ट्रिपल सी, फोर हंड्रेडला सी डी, फाय हंड्रेडला डी असं आपण लिहू शकतो रोमन अंकाला. डी सी म्हणजे six hundred, D double C म्हणजे seven hundred, D triple C म्हणजे एट हंड्रेड, सी एम म्हणजे नाईन हंड्रेड आणि वन थाउजंडला एम असं इंडिकेट करतो. असं आपण लिहू शकतो रोमन अंकामध्ये. तर मित्र हो, रोमन अंकामध्ये आपण संख्या कशी लिहायची, जसं खूप मोठी संख्या दिलेली असेल तर शॉर्टकटमध्ये एक इंग्रजी अल्फाबेटच्या माध्यमातून आपण ते लिहू शकतो. मित्र, फक्त एवढंच नाही, हे तर थोडक्यात माहिती दिलेली आहे. या रोमन अंकांचा किंवा चिन्हांचा उपयोग करून तुम्ही कोणतीही संख्या तयार करू शकता. वनपासून कितीपर्यंत तुम्हाला मनात आलं तर तेवढी संख्या तुम्ही तयार करू शकता. असं एक सुंदरसा व्हिडिओ पुढे तुम्हाला नक्कीच या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तोपर्यंत ही जी माहिती दिलेली आहे ती माहिती तुम्ही पाठांतर करा. कोणते चिन्ह आहेत, कोणत्या संख्येसाठी आपण वापरतो, जसं एम वन थाउजंडसाठी वापरतो आहे ना, तर असे ज्या इंग्रजी अल्फाबेट्स आहेत त्याचा उपयोग करून रोमन चिन्ह कसं लिहायचं, सुंदरशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. काय हो, हां, तर तुम्ही नक्कीच मस्त राहा, स्वस्थ राहा आणि अभ्यासात सातत्य ठेवा आहे ना. अभ्यास करायला बिलकुल कुठेही कमी पडू देऊ नका, कारण एक दिवस तुम्हाला हुशार व्हायचं आहे. लहान वर्गात नाही, पुढे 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 तुम्हाला खूप हुशार बनायचं आहे. आणि सगळंजण असं म्हटलं पाहिजे की नाही, एक्स वाय झेड नावाचा मुलगा किंवा मुलगी खूप सुंदर गणित सोडवतोय, उत्तर देतोय, शाबासकी मिळवतोय. तर नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना नमस्कार, गोड गोड नमस्कार, बाय बाय, टाटा.